You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
ahmednagar शहरात दिनांक एकोणतीस एक दोन हजार चोवीस रोजी रात्री दीड वाजण्याच्या सुमारास दीपक भानुदास पवार वय तीस वर्ष, राहणार सिद्धार्थनगर सारडा कॉलेज मागे यांची रिक्षा ही घरासमोर उभी असताना काही अज्ञात इसमाने धारदार वस्तूने रिक्षाची हुड कुशन फाडून दीपक पवार यांचे नुकसान केले आहे. या प्रकरणाची फिर्याद तोफखाना पोलीस स्टेशन येथे दिली आहे.
माझं नाव भानुदास वसंत पवार. रिक्षा लावतो आम्ही रोज. तर आज रात्री रात्री कुणीतरी येऊन ही रिक्षा फाडली आमची पूर्णपणे. इकडे सीटं वगैरे, मागची झालर वगैरे सर्व फाडून टाकले. आता कुणी फाडले हेच माहिती नाही आम्हाला.
तुम्ही इकडे.
आम्ही तर पाच वर्षापासून रिक्षा लावतो. इथला ॲड्रेस अण्णाभाऊ साठे झोपडपट्टी, सारडा कॉलेज मागं.
अहो, दुसऱ्या बार झाला हे त्यांची गाडी फाडायचा आमचा. तेव्हा आम्ही पहिल्याने सोडून दिलं, जाऊ द्या कोण आहे लेकरांनी फाडी का काय, आम्ही मनावर नाही घेतलं. हे चांगलं सोकलं. आता सारी नुसकान आमचे लेकरं कष्ट करून खातेत ना, चोऱ्या माऱ्या तर नाही ना करीत. हा, कष्ट खाऊन द्यायनात करून म्हणल्यावर हे काय आहे हे? त्यांचा न्यायच झालाय ना. ते माझी चोऱ्या माऱ्या करूनच खाणार असणार नाही हे लोक.
कंप्लेंट केली का तुम्ही?
हा, आता केली ना, ही काही कंप्लेंट करून आले.
हो, कंप्लीट केली. घरी दाखव, असं दाखव.
हो, काही कंप्लेंट केली.
साहेबांनी काय सांगितलं मग तुम्हाला?
ते म्हणलं तपास करू आम्ही.
चला तपास करतो म्हणे.
Bureau report, A T V news, Ahmednagar.